Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नवापूर विसरवाडी गुरुपौर्णिमेनिमित्त विसरवाडी पोलीस प्रशासनातर्फे गुरुजनांचा सन्मान, समाज प्रबोधनाचा घेतला पुढाकार. गुरुपौर्णिमेच्या पावन पर्वानिमित्त विसरवाडी पोलीस ठाण्याच्या वतीने ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील विविध शाळांमधील मुख्याध्यापक, प्राचार्य व शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. हा अभिनव उपक्रम नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात आला. या कार्यक्रमात प्राथमिक, माध्यमिक आणि आश्रमशाळेमधील शिक्षक वृंद मोठ्या संख्येने सहभागी झाले. पोलीस प्रशासनाने त्यांचा आदरपूर्वक सत्कार करून पोलीस दलाविषयी विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न केला. कार्यक्रमादरम्यान मुख्याध्यापक जितेंद्र कुवर, शिक्षक अनिल गावित व शिक्षक महेश पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांनी उपस्थित शिक्षकांशी संवाद साधत सायबर गुन्हेगारी, व्यसनाधीनता व वाहतूक शिस्त या संदर्भात मार्गदर्शन केले. तसेच शिक्षकांच्या अडचणी जाणून घेत त्या सोडविण्यासाठी पोलीस विभाग कटिबद्ध असल्याचे आश्वासन दिले. या उपक्रमामुळे पोलिसांनी शाळा व्यवस्थेतील संबंध अधिक दृढ होऊन समाजात जागरूकता निर्माण झाली आहे. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने राबविण्यात आलेला हा सन्मान व समाज प्रबोधनाचा कार्यक्रम खरंच अनुकरणीय ठरलाय. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विसरवाडी पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून विविध शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
पोलीस प्रशासनातर्फे गुरूंचा आदर सत्कार करण्यानिमित्त गुरुपौर्णिमेनिमित्त एक कार्यक्रम आयोजित करण्यासंदर्भात माननीय पोलीस अधीक्षक नंदुरबार यांची संकल्पना होती. त्यानुसार आज विसरवाडी पोलीस स्टेशन येथे विसरवाडी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व शाळा, आश्रमशाळा, माध्यमिक शाळा यांचे प्राचार्य, उपप्राचार्य, शिक्षक यांना बोलावून त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच पोलीस प्रशासनाविषयी जी त्यांच्या मनात असलेली भीती ती दूर करण्यात आली आणि व्यसन, विद्यार्थ्यांना असणारे व्यसन, सायबर क्राईम, वाहतूक समस्या इत्यादी विषयांवर चर्चा करून महिला गुन्हेविषयक या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. तसेच शिक्षकांच्या देखील समस्या ऐकून घेण्यात आल्या आणि त्यानुसार त्या समस्या सोडवण्यासाठी देखील पोलीस दल प्रयत्नशील असणार आहे.
चंद्र शांताराम कुवर, अनुदानित आश्रमशाळा भरडू येथील प्राथमिक मुख्याध्यापक. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने विसरवाडी पोलीस स्टेशन इथं विसरवाडी पोलीस स्टेशनचे API आदरणीय साबळे साहेबांनी जो एक स्तुत्य उपक्रम घडवून आणला, त्याच्यात सर्व गुरुजनांना आम्हाला आमंत्रित करून या ठिकाणी त्यांनी सगळ्या गुरुजनांचा एक सत्कार केला आणि गुरुविषयीची जी कृतज्ञता असते तो भाव या ठिकाणी त्यांनी व्यक्त केला. त्याचप्रमाणे आमच्या शाळांच्या विषयीच्या ज्या समस्या असतात त्या समस्या देखील त्यांनी ऐकून घेतल्या आणि त्या समस्या सोडवण्यासाठी निश्चितच मी प्रयत्न करेल. त्याचबरोबर पोलीस स्टेशन आणि शाळा यांच्यातला जो स्नेहबंध आहे तो जोडण्यासाठी आणि पोलीस स्टेशनविषयीची भीती घालून लावण्यासाठी जे आश्वासन आम्हाला दिलं त्याबद्दल मी साहेबांचं आमच्या सगळ्या शाळांच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.